आज आपण गौरी विशेष झणझणीत अशी कांदा लसूण न वापरता कटाची आमटी कशा पद्धतीने बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा आपण कांदा लसूण घालून कटाची आमटी बनवत असतो, पण कांदा लसूण न घालता सुद्धा चविष्ट, टेस्टी आणि अगदी पाताशाने तोंडाला पाणी सुटेल अशी आपण तरीबाज कटाची आमटी एकदम मराठमोळी पद्धतीने बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिला आपण इथे आमटीसाठी मसाला बघणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सांगायचं आहे, जे आपण पुरण शिजून घेतो त्याचं जे पाणी आपण वेळून काढतो त्याची कटाची आमटी बनवत असतो. दोन टोमॅटो घेतलेले आहे, खोबरं, खडा मसाला घेतलेला आहे, आलं, हिरवी मिरची, बेडगी दोन तीन बेडगी मिरची, तमालपत्र घेतलेले आहे, बडीशेप, धने, फुटाणा डाळ, पांढरे तीळ आणि खडा मसाला घेतलेला आहे, जिरी घेतलेली. प्रत्येकी एक एक चमचा हा मी मसाला घेतलेला आहे, जो पोहे खायचा चमचा असतो तो. त्यानंतर ना हा कोरडा जो मसाला आपला असतो खडा मसाला, तो आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, मसालाची वाटताना बारीक अशी त्याची पावडर होते. इथे हा मसाला भाजताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि घरभर असा वास सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. गवळा गवळा हलकासा असा कलर आला का भाजल्यासारखा की काढून घ्यायचा. खोबरंसुद्धा आपल्याला इथे तेल न घालताच भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरं मी सुरीने काप करून घेतलेले आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर खोबरं आपल्याला इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर ना इथे आपण टोमॅटो घालणार आहे. कांद्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे, त्यामुळे टोमॅटो आपल्याला इथे जास्त वापरायचा आहे. कोथिंबीरचे जे पाठीमागचे दांडे असतात ते दांडे आपल्याला मसाल्यामध्ये वापरायचं, पूर्ण कोथिंबीर वापरायची नाही आहे, नाहीतर मसाल्याचा जो कलर आहे तो हिरवा होतो आणि दांडे आपल्याला इथे वापरायचे. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि आलं घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं, तेल घालायचं आणि टोमॅटो चांगला गाळ होईपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटोमधला जो आंबटपणा असतो तो पूर्ण निघून जातो. कोरडा मसाला थंड झाला, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोरडाच वाटून घ्यायचा आहे. कोरडा वाटल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता बारीक असा वाटला गेलेला आहे, त्याची पावडर होते व्यवस्थित, पाणी जास्त लागत नाही मसाला वाटताना. त्यानंतर ना ओला मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आवश्यकतेनुसारच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, पाणी जास्त घालायचं नाही किंवा मसाला जास्त पातळ करायचा नाही. जितका तुम्हाला घट्ट तो वाटता येईल तेवढा घट्ट तो वाटायचा, म्हणजे परतताना आपल्याला व्यवस्थित परतला जातो किंवा परतताना जास्त वेळ आपल्याला शिजवावा लागत नाही. मसाला वाटून झालेला आहे. इथे आपण पुरणाची जी डाळ वेळून घेतली त्याचं पाणी इथं आणि हा मसाला. आता कोरडा मसाला आपल्याला यामध्ये काय घालायचा आहे, तर इथे मी हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला जो आपण घरी बनवलेला असतो तो घ्यायचा, विकतचा घ्यायचा नाही, विकतच्यामध्ये लसूण असू शकतो. त्यानंतरनं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, जो घरी मसाला बनवलेला आहे मिक्स मसाला तो इथे घ्यायचा. मीठ लागणार आहे आणि कढीपत्ता लागणार आहे. कढईमध्ये एक मोठी पळी आपल्याला तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये जिरी आणि मोहरी घालून थोडीशी तडतडून घ्यायची. घेतलेला मसाला आपल्याला यामध्ये घालताना गॅस बंद करायचा. तेलामध्ये मसाला घातला की लगेच कोथिंबीर घालायची, म्हणजे मसाला जळला जात नाही. आणि पटकन केलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. लगेच केलेलं वाटण आपण यामध्ये घातलं की इथे गॅस बंदच आहे. पहिलं आपलं तेल तापलेलं आहे, व्यवस्थित आपल्याला सगळा मसाला हलवून घ्यायचा आणि मग इथे गॅस चालू केलेला आहे. हे केल्यामुळे काय होतं, जो कोरडा मसाला आपण तेलामध्ये घातला आहे तो जळत नाही आणि जळला नाहीमुळे त्याला अशी कडवट करपट चव येत नाही आमटीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमटीला तरी आणि कलर खूप छान येतो. थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घालून हलवून आपल्याला झाकण ठेवायचं. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही, मसाल्याला एक ओरिजिनल कलर चढत नाही, तोपर्यंत आपल्याला हा इथे चांगला परतून घ्यायचा आहे. घाई इथे अजिबात करायची नाही. मसाला आपल्याला परतताना किंवा शिजून घेताना अजिबात घाई करायची नाही. जितका तेल सुटेपर्यंत मसाला तुम्ही परतून घ्याल तितकीच आमटीला चव छान येते, आमटीला तरी चांगली येते आणि कलर एकदम जबरदस्त येतो. त्यानंतर आपल्याला पुरणाचं जे पाणी वेळून घेतलेलं आहे ते आपल्याला इथे घालायचं. थोडंसं पाणी वरनं मी घातलेलं आहे. जेव्हा आपण कटाची आमटी बनवतो तेव्हा ती जास्त घट्टसुद्धा बनवायची नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा बनवायची नाही. डाळीचं पाणी असल्यामुळे आमटी थंड झाली की ती जरासा घट्ट होते, म्हणूनच आपल्याला बनवतानाच त्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे थंड झाली तरी ती घट्ट अजिबात होणार नाही. थोडीशी पातळ बनवली की तिला तरी खूप येते. व्यवस्थित आपण मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे. एक चांगली खळखळून अशी आमटीला उकळी येऊन द्यायची. उकळी आली की आमटी गॅस बारीक करायचा आणि साधारणतः दहा मिनिट तरी आमटी तशीच बारीक गॅसवरती उकळती ठेवायची. बघू शकता पुढे तुमच्या पुढेच आमटी आहे, एकदम कलर कसा आलेला आहे तरी तुम्ही बघू शकता किती जबरदस्त आलेले आहे. घरभर असा वास सुटलेला आहे, इतकी छान अशी आमटी होते. या पद्धतीने एकदा नक्की कटाची आमटी बनवून बघा. नेहमीच तुम्ही या पद्धतीने बनवाल हे मी शंभर टक्के माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. रेसिपी एकदम सुटसुटीत दाखवलेली आहे, अगदी सगळ्यांना समजेल अशी. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया.